नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. सुखो बुद्धानुपादो सुखा सद्धम्मदेशना सुखा संघस सामग्गी समगानं तपो सुखो. सुखकर आहे बुद्धाचा जन्म होणं, सुखकर आहे त्यांच्या सद्धम्माची देशना श्रवण करणं, सुखकर आहे सर्व संघांनी एकत्रित येणं आणि सुखकर आहे सर्वांनी एकत्रित येऊन तप करणं. <clears throat> या देशामध्ये आणि या विश्वामध्येच अनादिकालापासून जो बुद्धाचा विचार आहे हा विचार लोप पावलेला बोधिसत्व सिद्धार्थ गौतम यांनी परत एकदा त्या अठ्ठावीस बुद्धांची परंपरा, अठ्ठावीस बुद्धांनी जे काही दिलेला उपदेश, दुःखमुक्तीचा दाखवलेला मार्ग बोधिसत्व सिद्धार्थ गौतमांनी खडतर तपश्चर्या करून सहा वर्षाची तपश्चर्या करून पोटाला हात लावला तर पाठीचा कणा लागत असे, पाठीला हात लावला तर पोट लागत असे. अशा खडतर तपश्चर्येमधून परत हा मार्ग शोधून काढला आणि स्वतः सम्यक संबुद्ध झाले. बुद्धाच्या काळामध्ये, बुद्धाच्या अगोदर आणि बुद्धांच्या नंतर सुद्धा असंख्य लोक दुःखी होते, दुःखातून जीवन व्यतीत करत होते. त्रासलेले, रंजले गांजलेले लोक हे आपलं जीवन व्यतीत करत असायचे. बुद्धाच्या नंतर जेव्हा त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं तर तेव्हा त्यांनी जगाकडे जेव्हा पाहतात तर तेव्हा जगामध्ये अनेक लोक दुःखी आहेत, कष्टी आहेत. या लोकांना आपण दुःखमुक्तीचा मार्ग सांगितला पाहिजे आणि म्हणून त्यांनी जे मार्ग शोधून काढला ते म्हणजे पाचशील, पंचशील, आर्य अष्टांगिक मार्ग. आणि लोक त्या पाच शिलाचं पालन करून किंवा अष्टशील दशशिलाचं पालन करून दोनशे सत्तावीस नियमांचं पालन करून दुःखमुक्तीचा अनुभव घेत आहेत, दुःखमुक्तीचं जीवन जगत आहेत. बुद्धाच्या काळामध्ये अंगुलीमाल नावाचा एक दरोडेखोर सुद्धा म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे. श्रावस्तीला राहणारा अंगुलीमाल बालपणापासूनच म्हणजे अतिशय चाणाक्ष बुद्धीचा, हुशार, दिसायलाही गोरा गोमटा, भव्य ललाट असलेला शक्तिमान, हा अतिशय नम्र आणि प्रामाणिक होता. परंतु त्याच्या जीवनामध्ये असे काही चढ उतार आले. शालेय शिक्षण घेताच त्याच्याच मित्रांनी त्याचं मोठेपण खपत नसल्या कारणाने नाना प्रकारचे आरोप करून आचार्यांच्या मनामध्ये त्याच्याविषयी गैरसमज रुजवले आणि अंगुलीमालांना त्या खडतर तपश्चर्या त्या खडतर प्रवासाचा सामना करावा लागला. अंगुलीमालाची जेव्हा गुरुदक्षिणा पूर्ण करण्याची वेळ आली तर तेव्हा गुरूंनी त्यांना एक हजार लोकांचे शिर ही दक्षिणेमध्ये मागितली. पूर्वीची एक परंपरा होती की गुरुदक्षिणेमध्ये कोणी गाई देत होतं, कोणी धान्य स्वरूपामध्ये दान द्यायचं. परंतु अंगुलीमालांना जेव्हा म्हणजे अंगुलीमाल जेव्हा आपल्या आचार्यांना विचारतो की गुरु माझ्याकडून काय दक्षिणा हवी आहे, तेव्हा गुरुजी म्हणतात की मला तुझ्याकडून एक हजार लोकांचे शिर दक्षिणेमध्ये पाहिजे. तेव्हा अंगुलीमालाचं नाव मुळात अहिंसक होतं आणि अंगुलीमाल तेव्हा म्हणजे एकदम रडत होता आणि त्याला असं वाटत होतं गुरुनी माझी मजाक करतायत की काय, म्हणजे माझ्याकडून ही दक्षिणा का मागतायत. तर तेव्हा तो हात जोडत होता की गुरुजी म्हणजे माझ्याकडून ही दक्षिणा कसं काय मागताय आपण, आणि माझ्याकडून काही दुसरी दक्षिणा घ्या, मला काही सांगा. परंतु आचार्य म्हणतायत की तुला जर गुरुदक्षिणा पूर्ण करायची असेल तर तू कर, अन्यथा करू नको. कारण गुरु आचार्यांच्या मनामध्ये त्याच्याच मित्रांनी अहिंसकाच्या असं काही विष पेरलं होतं की अहिंसकाचे गुरुमातेशी अनैतिक संबंध आहे. त्याचा बदला घेण्यासाठी आचार्यांनी अंगुलीमालांना दक्षिणेमध्ये तशा प्रकारचा दंडच केला आणि अंगुलीमाल आपल्या गुरुची दक्षिणा फेडण्यासाठी हातात धनुष्य तलवार घेऊन तो संपूर्ण आयुधानेशी तलवार घेऊन जंगलामध्ये निघाला आणि तो माणसांच्या कत्तली करत होता. एक एक शिर उडवायचा, जमा करायचा, ढीग लावायचा आणि असं करता करता भव्य जंगलामध्ये त्याने अनेक हत्या केल्या, अनेक ढीग लावले, दोन तीन ढीग लावले. अंगुलीमाल जेव्हा ते डोके मोजण्यासाठी परत आला पण त्याला ते ढीग काही दिसले नाही. तेव्हा अंगुलीमालाने असं ठरवलं की आता माणसाला मारायचं आणि त्याची एक करंगळी कापायची आणि आपल्या गळ्यामध्ये घालायची, म्हणजे जागच्या जागेवर आपल्याला मोजता येईल. अंगुलीमालाने नऊशे नव्याण्णवपेक्षा कितीतरी अधिक खून केले.
हा आडदांड दरोडेखोर त्या जंगलात राहत आहे. संपूर्ण श्रावस्ती भागामध्ये त्याची दहशत पसरली होती. राजा प्रसेनजित परेशान झाला होता की अंगुलीमालांचं करायचं काय. त्याचं नाव अंगुली पडलं, करंगळी गळ्यामध्ये घालत असल्यामुळं माणसाची तोडून. तर तेव्हा राजा प्रसेनजित हा परेशान झाला, करायचं काय. चाळीस चाळीस लोकांचे जथेच्या जथे राजा प्रसेनजित पाठवता, परंतु त्याच्यातला एकही माणूस परत येत नव्हता. गावाची गावं ओसाड पडली होती अंगुलीमालाच्या दहशतीमुळे. आणि शेवटी तो बुद्धाच्या सानिध्यामध्ये येतो. बुद्ध त्या जंगलामध्ये जातात. काही लोक सांगतात की अहो महाराज, त्या जंगलामध्ये जाऊ नका, तिथे एक आडदांड डाकू राहतो, तो तुमची हत्या करेल. पण बुद्ध मात्र कुठल्याही गोष्टीला न घाबरता त्या जंगलामध्ये जातात. अंगुलीमाल पाहतो आणि म्हणतो की अरे हे संन्याशी, तू थांब. बुद्ध म्हणतायत की मी थांबलो आहे, तू थांबला नाहीस. तर तेव्हा मी कसा थांबलो नाही, तुम्ही कसे थांबलात? तर तेव्हा बुद्ध त्याला सांगतायत की म्हणतात मी जीव हत्या करण्यापासून थांबलो आहे, चोरी करण्यापासून थांबलो आहे, मी जे काही अकुशल गोष्टी आहेत या सर्व गोष्टी करण्यापासून थांबलेला आहे. अंगुलीमाल, तू सुद्धा अकुशल गोष्टी करणं सोडून टाक. तुझ्यातलं पावित्र्य अजून मेलेलं नाही. त्या पावित्र्याला जर तू संधी दिलस दिलास तर तुझ्यासारखा संत पुरुष म्हणजे संत पुरुष व्हायला काही वेळ लागणार नाही. तर तेव्हा अंगुलीमालाला वाटलं की अरे आतापर्यंत मला कोणीही जाणू शकलं नाही, कोणीही मला ओळखू शकलं नाही, पण या संन्याशाने मात्र ओळखलं. लगेच अंगुलीमाल बुद्धाला शरण आला. हातातली तलवार टाकून दिली, गळ्यातली माळा फेकून दिली, सर्व आयुध जे काही धनुष्य वगैरे होता ते फेकून दिला आणि तो बुद्धाला शरण येतो म्हणतो, भगवान मला सुद्धा भिक्षूची दीक्षा दे. भगवंत त्याला ये भिक्खवे म्हणून त्याला भिक्षूची दीक्षा देतात आणि आपल्यासोबत ठेवतात. अंगुलीमाल शिलाचं पालन करतो. शील पालन करून तो आपलं जीवन व्यतीत करतो, सुखी जीवन जगत राहतो. एके दिवशी हातामध्ये भिक्षापात्र घेऊन तो श्रावस्तीमध्ये भिक्षाटनासाठी निघाला. तर तेव्हा काहींनी त्याला ओळखलं, काही म्हणत होते यांनी माझा भाऊ मारला, कोणी म्हणायचे यांनी माझा बाप मारला, कोणी म्हणायचे यांनी माझा पुत्र मारला. आणि असं रागाच्या भरामध्ये येऊन कोणी त्याला दगड फेकून मारत होतं, कोणी लाकूड फेकून मारत होतं. मध्येच एकाने खापरीचा तुकडा फेकून मारला, अंगुलीमालाच्या डोक्यात लागला, अंगुलीमाल रक्ताबंबाळ झाला. आणि कोणी त्याचं चिवर फाडलं, कोणी त्याचं भिक्षापात्र तोडलं, पण अंगुलीमाल मात्र प्रतिकार करत नव्हता. तशाच अवस्थेमध्ये रक्ताबंबळलेल्या अवस्थेमध्ये हातातलं पात्र फुटलेलं आहे, अंगावरचं चिवर फाटले आहे, तशाच त्या अवस्थेमध्ये तो बुद्धाच्या पुढे येतो आणि बुद्ध त्याला फक्त पाहतात आपल्या बोधिचित्ताने त्याच्या चित्ताची अवस्था. आणि बुद्ध म्हणतात की अंगुलीमाल, हे सर्व सहन कर, हे सर्व सहन कर. भगवान बुद्धांच्या त्या एकाच शब्दामुळे अंगुलीमाल सुद्धा दुःखातून मुक्त झाल्याचा इतिहास आहे.
उपासक उपासिकांनो, बुद्धाचा धम्म हा माणसाला तारणार आहे. बुद्धाचा धम्म, बुद्धाचे विचार माणसाला दुःखातून मुक्त करणारे आहेत. त्यामुळे आपण या मार्गाचं लवकरच अनुकरण करून आपल्या जीवनात आपण पंचशील, अष्टशीलाचं, दशशीलाचं पालन करून आपण दोनशे सत्तावीस नियमांचं पालन करून याच जन्मामध्ये दुःखातून मुक्त होऊ शकतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.